गेल्या चार दिवसापासून अचानक निलंग्याची नगरपालिका जागी झाली आहे गेले पाच पाच दहा दहा वर्ष निलंग्यात कसलंही काम झालं नाही विकास काम आणि अचानकपणे आचारसंहिता काळात आपण बघितलं बँक कॉलनी रोड कसला निकष केला त्याला दोन दिवसांना लगेच खड्डे पडले ती खड्डे बुजवून सुद्धा तिसरे खड्डे पडले ही एक बाजूनिलंग्याच्या चे जनतेनं डोक्यात घ्यावी एक दुसरी गोष्ट अचानकपणे दोन वर्षाखाली बीबीएम कार्पेट झालेलं त्या शिवाजीनगरच्या देवी मंदिर समोर अचानकपणे डांबरीचा पॅच मारला सध्या शहरामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेजच्या कामामुळे रस्त्याचं काम नव्यानं करायला नगरपालिकेनंच बंदी घातलेली आहे वर्कऑर्डर असली तरी कारण लगेच खोदकाम होणार आहे असं असताना सुद्धा तिथं नव्यानं काम सुरू करणं हा शासकीय पैशाचा अपव्य तर आहेच आणि या तिन्ही पेक्षा अत्यंत गंभीर असा विषय खाती केल्लीमध्ये आश्रू खाण्याच्या बाजूला ह्या दोन दिवसात नव्यानं नालीचं चा खोदकाम चालू झालंय आचारसंहितेमध्ये वर्कऑर्डर जुनी जरी असली तरी नव्यानं काम आचारसंहिता लागू झाल्यानंतर सुरू करताच येत नाही तो आचारसंहिता भंग आहे तशी तक्रार आता आम्ही दिली आहे निवडणूक निर्णयात मुख्याधिकारी नगर अभियंता आणि संबंधित गुत्तेदार या तिन्ही घटपांच्या विरोधात आम्ही तक्रार दिली आहे त्यांच्यावर तात्काळ आचारसंहितेचा भंगाचे गुन्हा दाखल व्हावा अशा पद्धतीने तक्रार दिली आहे का आणि तिथं जाऊन तिथल्या गल्लीतल्या लोकांचा पंचनामा करून की बाबा हे काम कधी सुरू झालंय खोदकाम कारण ते नवीन आहे नवीन काम करताच येत नाही हा आक्षेप आम्ही नोंदवला आहे आणि जुनं काम असलं तरी शिवाजीनगरच्या जगदंबा मंदिरासमोरलं जे काम आहे ते शहरामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेजमुळं बंदी असताना रस्त्याच्या कामाला काम सुरू का केलं आणि उद्या ते ट्रेन अंडरग्राऊंड ट्रेन मधून फोडलं जाणार गेलेल्या शासकीय पैशाचं बिल तर शासनात देणार आहे जनतेच्या जा खिशातूनच जाणार आहे हा पैशाचा अपेक्षा आणि ही नऊटंकी आता का निवडणूक चालू असताना आचारसंहिता कळत नाही त्यांना आणि सगळे कामं आमदाराच्या दबावावर केले जात आहेत त्यामुळं त्यांच्यावर सुद्धा कारवाई करावी अशी आमची विनंती आहे